नमस्कार. आज आपण एका खास विचारावर, एका विचारसरणीवर जरा सखोल चर्चा करूया. ही आपल्याला मिळालेल्या एका स्रोतामध्ये खूप प्रभावीपणे मांडली आहे.
हम्म.
आपण बघतो की अनेकदा आपण यश शोधतो, समाधान शोधतो, पण या नादात इतरांच्या मतांमध्ये, त्यांच्या अपेक्षांमध्ये इतके अडकतो की
स्वतःकडे बघायला वेळच मिळत नाही.
अगदी स्वतःचा आतला आवाज ऐकायला उसंतच मिळत नाही.
बरोबर.
या स्रोताचा मूळ गाभा काय आहे, तर तो सांगतो की आपल्या स्वप्नांची लढाई ती आपल्यालाच लढावी लागते.
हो.
आणि ती स्वप्न जगायची जबाबदारी ती सुद्धा आपलीच. तर आजच्या आपल्या या विश्लेषणाचा उद्देश हाच आहे की या स्रोतातील जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचे बारकावे समजून घेऊया आणि ते आपल्या आयुष्यात म्हणजे आपल्या ध्येयपूर्तीसाठी कसे उपयोगी ठरू शकतात याचा जरा शोध घेऊया.
हो, आणि हा विचार खरंच महत्वाचा आहे, विशेषतः आजच्या काळात. कारण बाहेर इतका गजबजाट आहे, इतकी मतं, इतकी माहिती आपल्यावर आदळते की आपला आतला आवाज, आपली खरी इच्छा ती कुठेतरी दबून जाते.
हम.
हा स्रोत आपल्याला जणू आरसा दाखवतो, पुन्हा एकदा स्वतःकडे वळायला मदत करतो.
बरोबर. चला तर मग ह्याच स्रोताच्या आधारे जरा आणखी खोलात जाऊया. पहिला आणि मला वाटतं सर्वात धाडसी मुद्दा जो सुरुवातीलाच येतो तो म्हणजे लोक काय म्हणतील याकडे लक्ष देणं थांबवा.
हे ऐकायला सोपं आहे.
हो, पण आचरणात आणायला खूप धैर्य लागतं, नाही का?
अगदी.
स्रोत तर असंही म्हणतो की जर आपण आज आपल्या स्वप्नांवर काम नाही केलं ना, तर उद्या अशी वेळ येईल की आपल्याला दुसऱ्यांच्या स्वप्नांसाठी राबावं लागेल.
तर बापरे, हे खूप थेट आहे.
हो, आणि हे पटवून देण्यासाठी स्रोतामध्ये एक शेतकऱ्याचं एक छान उदाहरण आहे.
अच्छा.
विचार करा, एक शेतकरी आहे.
हं.
लोक त्याला म्हणतायत, अरे यंदा पाऊस कमी पडणार किंवा हवामान बरोबर नाहीये, पेरणी करू नकोस.
हं. असं होता ना एकदा.
जर तो त्यांचं ऐकून चालला असता तर त्याच्या पदरात कधी पीक आलं असतं का?
कधी.
तर त्याने काय केलं, त्याने लोकांकडे दुर्लक्ष केलं, स्वतःच्या अनुभवावर, निर्णयावर विश्वास ठेवला.
हं.
त्याने ते बी पेरलं आणि म्हणूनच काही काळानंतर त्याचं शेत कसं हिरवंगार झालं.
म्हणजे
म्हणजे आपल्या स्वप्नांचं बी पेरण्याचं धाडसही आपल्यालाच दाखवावं लागतं, नाही का?
निश्चितच. हे उदाहरण फक्त शेतीपुरतं नाहीये, ते आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याला लागू होतं. यातला महत्वाचा धडा काय, तर आपल्या आयुष्याच्या गाडीचं स्टिअरिंग आपल्याच हातात पाहिजे.
बरोबर.
इतरांच्या मतांचं ओझं घेऊन जर प्रवास केला तर गाडी आपल्या ध्येयापर्यंत पोहोचेलच असं नाही.
म्हणजे आपण भरकटू शकतो.
हो, स्वतःवर लक्ष केंद्रित करणं म्हणजे स्वार्थी होणं नाही, तर आपल्या आतल्या क्षमतेवर, आपल्या निर्णयांवर, आपल्या ध्येयावर विश्वास ठेवणं आहे.
नाही, मुळीच नाही. हां.
आणि हा विश्वासच आपल्याला मग इतरांच्या अनावश्यक मतांपासून स्वतःला वाचवायला शिकवतो.
बरोबर. आणि याच विचाराला जोडून दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे शांतता.
शांतता.
हो, आपल्या मोठ्या योजना, आपली ध्येय ही जगाला ओरडून सांगत बसू नका.
अच्छा.
त्यापेक्षा शांतपणे त्यावर काम करत राहा. हे जरा मला तरी अनपेक्षित वाटलं, कारण आजकाल आपण सगळं शेअर करतो.
बरोबर आहे. पण
कारण साधं आहे पण महत्त्वाचं.
जगात प्रत्येकजण आपल्या प्रगतीने मनापासून आनंदी होईलच असं नाही.
हे खरंय.
काही वेळा नकळतपणे, काही वेळा कदाचित हेतुपुरस्परपणे आपल्या उत्साहावर पाणी फिरलं जाऊ शकतं.
हो, शंका उपस्थित केली जाते, नकारात्मकता पसरवली जाते.
तुमच्या योजना सांगू नका, त्या पूर्ण करून दाखवा.
वाह, यातच सगळं आलं. ते दिसू द्या.
बरोबर.
आणि याचा एक मानसशास्त्रीय परिणाम पण आहे.
तो कसा?
जेव्हा आपण शांतपणे काम करतो, म्हणजे इतरांच्या प्रतिक्रियेची वाट न बघता, तेव्हा आपली पूर्ण एकाग्रता, सगळी ऊर्जा त्या कामावर लागते.
फोकस राहतो.
हो, याला आपण एक प्रकारे अटेन्शन मॅनेजमेंट म्हणू शकतो. कारण जसं आपण योजना जाहीर करतो तसं लोकांच्या प्रतिक्रिया येतात, काही चांगल्या, काही प्रश्न विचारणाऱ्या, काही विरोध करणाऱ्या.
हो, गोंधळ होतो विचारांचा.
बरोबर. या गोंधळात आपला मूळ फोकस हरवतो. त्यामुळे शांत राहून काम करणं हे फक्त गुप्तता नाही आहे.
तर ती एक स्ट्रॅटेजी आहे.
अगदी. ती ऊर्जा वाचवण्याची आणि ध्येयावरची पकड घट्ट ठेवण्याची रणनीती आहे.
म्हणूनच तो सल्ला, कृतीतून उत्तर द्या, अधिक अर्थपूर्ण वाटतो. इंग्रजी वाक्य आहे ज्याने माझं लक्ष वेधून घेतलं, "You owe it to you."
हां, You owe it to you.
हे वाक्य साधं आहे, पण याचा अर्थ खूप खोल जातो असं वाटतं मला.
हां, काय सांगायचं आहे यातून?
मला वाटतं हे वाक्य आपल्याला आपल्या स्वतःप्रतीच्या जबाबदारीची जाणीव करून देतं.
स्वतःप्रतीची जबाबदारी.
हो, आपलं यश, आपलं सुख, आपलं समाधान हे मिळवून देण्याची जबाबदारी कोणाची?
आपलीच.
आपली स्वतःची, इतर कोणाची नाही. आपण हे स्वतःला ओ करतो, म्हणजे हे आपल्या स्वतःप्रती असलेलं कर्तव्य आहे.
आणि हे किती खरं आहे. समजा आपण अपयशी झालो तर लोक काय करतील? क्षणभर सहानुभूती दाखवतील, कदाचित काही जण हसतीलही.
हो, शक्य आहे. पण त्या अपयशाच्या वेदना, त्यातून बाहेर पडण्याचा जो संघर्ष आहे, तो तर आपल्याला एकट्यालाच करायचा आहे.
अगदी.
आणि या उलट जेव्हा आपण यशस्वी होतो तेव्हा लोक कौतुक करतात, टाळ्या वाजवतात.
हम्म हम्म
पण त्या यशाचा खरा खोलवरचा आनंद आणि समाधान ते फक्त आपलंच असतं.
बरोबर.
त्यामुळे आपण जी काही धडपड करतो, जो संघर्ष करतो, तो इतरांना दाखवण्यासाठी नाही.
त्यांच्या मान्यतेसाठी नाही.
नाही, तो स्वतःसाठी करायला हवा. स्वतःसाठी लढायचं आणि स्वतःसाठीच जिंकायचं.
अगदी. हे वाक्य आपल्याला आंतरिक प्रेरणेकडे, म्हणजे इंट्रिन्सिक मोटिवेशनकडे घेऊन जातं.
म्हणजे?
म्हणजे आपली प्रेरणा बाहेरच्या कौतुकावर किंवा बक्षिसांवर अवलंबून नसावी, ती आतून यायला हवी. आणि याचबरोबर ते नियंत्रणाच्या केंद्रबिंदूबद्दल, म्हणजे लोकस ऑफ कंट्रोलबद्दल पण बोलतं. जेव्हा आपण म्हणतो "You owe it to you", तेव्हा आपण मान्य करतो की आपल्या आयुष्यात जे घडतंय त्यावर आपलं नियंत्रण आहे. आपण परिस्थितीचे गुलाम नाही, आपण आपल्या नशिबाचे शिल्पकार आहोत. ही भावना इथे पक्की होते.
पण हे सगळं करताना अनेकदा अनेकदा आयुष्य आपल्याला खाली पाडतं, नाही का? अपयश येतं, निराशा घेरते. अशा वेळी काय करायचं?
इथेच मला वाटतं महत्वाचा मुद्दा येतो.
कोणता?
संयम आणि धैर्य.
आणि ती गोष्ट जी आपण सुरुवातीला बोललो की खरी ताकद कधीही न पडण्यात नाहीये, तर प्रत्येक वेळी पडल्यावर पुन्हा उठून उभं राहण्यात आहे.
तर
Believe in your struggle. ती जी वेदना आज सहन करतोय ना, तीच उद्याची ताकद बनते. Victory belongs only to those who never give up.
वाह, हे खूप आश्वासक आहे, कारण यश एका रात्रीत मिळत नाही हे वास्तव आहे.
नाहीच मिळत.
पुन्हा ते बी पेरण्याचं उदाहरण आठवतंय मला. आज बी पेरलं की उद्या लगेच झाड उगवत नाही, फळं येत नाही.
नाही.
वेळ लागतो.
वेळ द्यावा लागतो, रोज पाणी घालावं लागतं, खत पाणी, काळजी घ्यावी लागते, ऊन पावसापासून वाचवावं लागतं. आपल्या स्वप्नांचंही तसंच आहे, नाही का?
त्यासाठी सतत प्रयत्न करत राहावं लागतं.
आणि
आणि योग्य वेळेची वाट पाहण्याचं धैर्य लागतं. आपण अनेकदा खूप लवकर हार मानतो.
शांततेत मेहनत करा, वेळ आल्यावर तुमचं यशच गर्जना करेल. ही खूप महत्वाची वाटते.
याचा अर्थ काय?
अर्थ स्पष्ट आहे. तुमच्या कष्टांचा ढोल वाजवत बसू नका. तुमचं लक्ष फक्त तुमच्या कामावर असू द्या, तुमच्या प्रक्रियेवर. शांतपणे.
शांतपणे, चिकाटीने, प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा, कारण जेव्हा यश येईल ना,
तेव्हा ते स्वतःच बोलेल.
अगदी, ते इतकं मोठं असेल की त्याला तुमच्या शब्दांची गरजच भासणार नाही.
क्या बात आहे!
या शांत, सातत्यपूर्ण प्रयत्नांमध्येच खरी शक्ती आहे. तो जो त्रास आहे, तो संघर्ष, तीच तर उद्याची शक्ती आहे. Rise up, keep moving forward.
आणि हीच गोष्ट आपल्याला पुढच्या मुद्द्याकडे नेते, शब्दांपेक्षा कृतीचं महत्त्व.
लोक बोलणाऱ्यांना विसरून जातात, पण जे काहीतरी भरीव करून दाखवतात त्यांना इतिहास लक्षात ठेवतो.
पण
त्यासाठी आपल्या देशातली उदाहरणं दिली आहेत: छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर APJ Abdul Kalam.
महान व्यक्ती.
आपण त्यांना त्यांच्या विचारांसाठी मानतोच, पण त्यांची खरी ओळख त्यांच्या कामामधून आहे. त्यांनी जे बदल घडवून आणले त्यामुळे आहे.
हो, आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
काय?
ही गोष्ट फक्त इतिहासातल्या मोठ्या लोकांपुरती नाहीये, आपल्या रोजच्या आयुष्यात पण हेच लागू होतं.
कसं काय?
आपली ओळख आपल्या बोलण्याने नाही बनत, आपल्या वागण्याने, आपल्या कामांनी, आपल्या कृतींनी बनते.
खरंय.
वर्षानंतर आपण मागे वळून पाहतो तेव्हा आपण काय बोललो यापेक्षा आपण कठीण परिस्थितीत कसे वागलो,
कोणती आव्हानं स्वीकारली,
त्यावर कशी मात केली याचच गोष्टी लक्षात राहतात.
बरोबर.
त्यामुळे बोलण्यावर ऊर्जा घालवण्यापेक्षा तीच ऊर्जा कृतीत आणणं जास्त परिणामकारक आहे.
तर मग या सगळ्याचा, म्हणजे लोकांकडे दुर्लक्ष करणं, शांतपणे काम करणं, स्वतः जबाबदारी घेणं, संयम ठेवणं, कृतीवर भर देणं, या सगळ्याचा
या सगळ्या गोष्टी मिळून आपल्या आत एक प्रकारची अढळ शक्ती तयार करतात.
आणि ती शक्ती म्हणजे?
आत्मविश्वास.
पण हा वरवरचा दिखाऊ आत्मविश्वास नाही.
नाही.
नाही, हा आतून आलेला.
तो म्हणतो, तुमच्या डोळ्यात एक वेगळी चमक येते.
हां.
तो आत्मविश्वास तुम्हाला आतून सांगतो, होय, मी हे करू शकतो किंवा मी हे करू शकते, माझं स्वप्न पूर्ण होणारच.
हा आवाज कुठून येतो?
हा आवाज येतो आपल्या स्वतःच्या अनुभवातून, आपल्या संघर्षातून, आपल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमधून.
अच्छा.
जेव्हा आपण बाहेरच्या मान्यतेवर अवलंबून राहत नाही, स्वतःच्या मूल्यांवर, ध्येयांवर ठाम राहून काम करतो, तेव्हा हा आंतरिक आत्मविश्वास आपोआप वाढतो. याचा पाया इतका मजबूत असतो की बाहेरून कितीही टीका झाली, कितीही वादळं आली,
तरी तो डळमळीत होत नाही.
नाही, कारण तो आपल्या स्वतःच्या कष्टांवर, आपल्या प्रवासावर आधारलेला असतो.
आणि हाच आत्मविश्वास आपल्याला प्रत्येक पडझडीनंतर पुन्हा उभं राहायला बळ देतो. True strength is in rising every single time.
अगदी.
तर या विश्लेषणातून आपण काय घेऊन जाऊ शकतो? माझ्यासाठी तरी मुख्य संदेश हा आहे की स्वतःवर लक्ष केंद्रित करा. शांतपणे आपलं काम करत राहा, बोला कमी आणि कृतीतून जास्त दाखवा.
बरोबर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्याची, आपल्या यशाची, अपयशाची सगळी जबाबदारी पूर्णपणे आपली आहे, हे कधी विसरून. आणि ती एक ओळ, ती तर मनात कोरून ठेवण्यासारखी आहे. तुमचं यशच तुमचं सर्वात मोठं उत्तर ठरेल.
अप्रतिम.
हा विचारच आपल्याला प्रचंड प्रेरणा. तर असंही म्हटलंय की जर आपण या तत्वांवर चाललो तर 2025 हे वर्ष किंवा येणारा कोणताही काळ हो, आपल्याला फक्त हार न मानता चालत राहायचं आहे, because tomorrow will be yours.
तो आपला असू शकतो. आणि जाता जाता एक विचार प्रत्येकाने करावा असा प्रश्न मनात येतोय.
कोणता?
जर आपण खरंच म्हणजे प्रामाणिकपणे बाह्य जगातील लोकांची मतं आणि त्यांच्याकडून मिळणारी ती तात्पुरती मान्यता यापेक्षा आपल्या आतल्या आवाजाला, आपल्या ध्येयाला आणि त्या दिशेने शांतपणे केंद्रित होऊन केलेल्या कृतीला जास्त महत्त्व दिलं, तर आपल्यासमोर जी मोठी आव्हानं येतात किंवा जी दीर्घकालीन ध्येय असतात त्यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल?
खरे, विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
कदाचित जी गोष्ट आज अशक्य वाटते ती शक्य वाटायला लागेल यावर विचार करायला हरकत नाही.
नक्कीच. शांतता, आत्मकेंद्रित कृती आणि संयम यातून मिळणारी शक्ती ही अनुभवण्यासारखी आहे. ही शक्ती आपल्याला फक्त ध्येय गाठायलाच मदत करत नाही, तर जीवनातल्या प्रत्येक चढ उतारात, प्रत्येक संघर्षात टिकून राहायला शिकवते.
तर बरोबर.
कारण शेवटी विजय त्यांचाच होतो जे कधीही हार मानत नाहीत.